आता आपण शोध नाही घेतला का तिथे?
तुम्हाला गरीब ती लोक खोटं सांगते तसं आम्ही म्हणत नाही.
शोध घेतला आम्ही नाही म्हणलो का?
भेटला का तो? मग नाही भेटला का तो?
तुम्हाला जेव्हा त्यांनी सांगते तेव्हा आम्हाला कळवा.
तुम्ही कोणत्या गेटहून आला ते बी मला माहिती आहे.
हो ना, मग आपण शोध घेतला ना.
तुम्ही मागच्या गेटहून आलो, मेन गेट पशी आम्ही होतो, तुम्ही झेंड्यापाशी होता.
आपण शोध घेतला का नाही तिथे? तर नाही भेटला.
शोध घेतला पण नेमकं कोणत्या गेटवर निघून गेला हे कुणीच तपास काढला नाही.
किती तास होतो आपण तिथे?
त्याने आल्यानंतर कसा कसा गेला कोर्टात ते बी सांगतो तुम्हाला.
अहो साहेब, आम्ही आता आता तुम्ही मुद्दा मांडला तो आम्ही ती ती बी बघतो कुठं आहे काय नाही.
कोण कोण कोणत्या मार्गे गेला, कोणत्या मेन गेट जे आहे ना झेंड्यापासून मेन गेट मेन गेट पाशी उभा राहिला होता त्यानं.
हा
तिथे ते फुटेज जर दिसत नाहीत म्हणल्यावर कसं होतं?
अहो मॅडम,
मेन गेट पशी जी मेन गेट आहे ना कोर्टातला मध्ये घुसताना बिल्डिंग मध्ये मेन गेट पशी उभा होता.
आपण आपण शोध घेतला ना, नंतर नाही भेटला ना तो. एक तास दोन तास होतो ना आपण तिथे. होतो का नाही? तुम्ही मान्य सांगा ना, तुम्ही होतो.
साहेब एक मिनिट, गुन्हा दाखल असताना तुम्ही पाच पाच महिने सापडत नाही म्हणल्यावर काय करायचं? तुम्ही एक शंभर गोष्टी बोला साहेब.
आपल्याकडे त्याचा क्ल्यू नाही, माहिती नाहीये.
एक गोष्ट राहिली तुम्हाला सांगायची,
त्याच्यामुळे त्याच्यामधल्या सहा आरोपीतले
राहिली सांगायची तुम्हाला. त्यावेळेस तुम्ही जे हॉटेलात आला, आपलं जी कॅन्टीन मध्ये आहे, एखादी ते कोर्टातला जी शिपाई आला, रणजित चौधरी वरच्या मजल्यावर गेला, मी आता आलो, मला गाठ पडला, एवढं सेट बोलले तुमच्यापाशी. शिपाई बोलला, एक पांढरा शर्टवाला असतो ना, त्याचं नाव काय माहित नाही,
कोणता शिपाई?
असं बोलल्याला काय अर्थ?
त्यानं वरच्या मजल्यावर आला म्हणला, ते शिपाई म्हणला ना. साहेब तुम्ही ऐकलं साहेब, नका करू साहेब, आमच्या गोरगरीबावर अन्याय करू नका, आमच्या गोरगरीबावर अत्याचार करू नका, आमच्या गोरगरीबाचा बाजार मांडू नका, खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, आमच्या गोरगरीबाच्या लेकरावाचा तुम्ही धजा उडवू नका, आमचा मजाक उडवू नका.
आमचा शिपाई नाही, मी स्वतः गेलो, आमच्या शिपाईला पाठवलं. आमचा शिपाई ना असं आमच्या शिपाईला नाही दिसला, पकडलंच असतं. शिपाईला दिसला असतं तर हे असं आमच्या शिपाईला जर दिसला असता ना तर त्याला अटकच केलं असतं त्यांनी.
एवढं सेट शिपाई मधला वरच्या मजल्यावर मला आता गाठ पडला, तुम्ही ऐकलंय, तुम्ही ऐकलंय साहेब.
आम्हाला तुमच्यासोबत किती तास होतो? किती होतो? किती तास होतो आपण सोबत?
तुम्हाला हात जोडून विनंती करतो आम्ही, पाया पडतो तुमच्या, मजाक उडवू नका, थट्टा करू नका एखाद्या गरीबाची.
पाच दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे, काय सांगाल मग?
काय सांगा ते रणजितला धरा म्हणून सांगा लागलो आम्ही. पोलिस म्हणते ते आम्ही आम्हाला सापडायचं नाही. तर इथं चिंडा लागला कोर्टमध्ये, तर दराड साहेब म्हणते ते आम्हाला नाही माहित. आणि काय त्याच्यामध्ये बी नाही म्हणते, कॅमेरा सुद्धा म्हणजे नाही म्हणतंय, गणपतीमध्ये नसतंय. ते एवढं इथनं सगळं मुसंबात गल्लीमध्ये सगळं यायला लागलं नाही. कसं म्हणायला पोलिस करते ते काय काम त्यांना?
आपल्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत का?
हा, दबाव टाकायला लागले त्यांनी, पोलिस दबाव टाकायला लागले आम्हाला, उपोषण उठावा आम्ही धरता म्हणायला लागले ते. मागे बी असंच बोलले की त्यांनी, मग मागे बी असं उठवले आम्हाला, उठवले तर पा- नव्वद दिवसामध्ये धरता म्हटलं, दोन महिने होऊन गेलं, का धरण्यात त्याला? अजून मी म्हणते ते आम्हाला उठा, पाच दिवसात धरता.
पोलिसांवर आपला संशय आहे का?
मग वाटतंय ना तसं वाटतंय मग का धरण्यात मग त्यांनी संशय असल्याशिवाय हा त्यांचं काय चाललंय म्हणून तर धरीना ते रणजितला.
का तर कोण त्यांचं त्यांचं का तर कॉन्टॅक्ट असेल धरा नाही पोलीस.
त्यांचं त्यांचं काय तर असेल.
त्यांचं मग
पाच महिने झाला आता तरी नाही ती.
एक दोन दिवस नाही, पाच महिने होऊन गेलाय. आम्ही उठणारच नाही बघा. आमचा जीव का जाय ना तर चार सात पोरींचा आमचं इथं मा- सगळ्यांचं कुटुंबचं काय उठणारच नाही.
आज आम्ही उपोषण करायला लागलो सात पोरी आम्ही.
आम्ही करायचं, आम्हाला येऊन नाच- उभारले तर त्यांनी पोलिस निघून गेले.
का कशामुळे गेले त्यांनी तसं पळून?
का कशामुळे गए त्यांनी? कामाचे होते का? पत्रकारले घ्यायचं होतं आमचं, ते घ्यायचं होतं त्यांनी, उभारायचे होते. आमचं काय नाही होतं ते बोललं नाही, ऐकून घ्यायचं होतं आमचं.
काय तर त्यांचं त्यांचं काय तर असेल म्हणून तर बोलले.
हा, आमची मागणी काय?
मग आता आपली मागणी काय आहे?
रणजित लाडकाव फाशी सजा द्याव. आमची मागणी काय ते मग आमचं पूर्ण करावं.
मागणी मान्य नाही झाली.
आम्ही उठणार ना.
उठणार ना आम्ही, आमचा जीव का जायना.
जीव गेला तर गेला, सात पोरी होतं बिन आमचं बी.
कलेक्टर ऑफिस मध्ये आम्ही आत्महत्या करावं बघा. दुसरा.
आज पाच दिवस झाले आपण उपोषणाला बसलो, काय सांगाल?
आज सिटी पोलीस स्टेशन शहर अध्यक्ष दराडे साहेब आलते की उपोषण सोडा. उपोषणाचं कारण विचारलं मी, म्हणलं कशामुळे सोडायचं उपोषण, त्याचं कारण विचारलं मी, म्हणलं आरोपी सरळ सरळ धडधडीत अं, कोर्टामध्ये येतो आणि गणपती मिरवणूकमध्ये नाचतो, पोलीस स्टेशन पासून नाचत गेला. मी त्यांना म्हणले तुम्ही आम्हाला कॉल करायचा म्हणले दराडे साहेब म्हणले ही कॉल करण्याचा आम्ही सारखं तुम्हाला कॉल करायचं म्हणजे आम्हाला तुमच्या तुमचा नंबरच नाही माझ्यापाशी. म्हणलं कसा कॉल करायचा तुम्हाला आम्हाला, पण तुमचं काम आहे ते आरोपी सरळ धडधडीत राजकीय पक्षातनं दबदब्याखाली नाही फिरत आहे. मी सिटी पोलीस स्टेशनला मी सारखं दाडे साहेबांना सांगत आहे, तर दाडे साहेब म्हणजे तुम्ही सांगा प्रत्येक वेळा तुम्ही फोन करत जावा, तरी घरच्या बायकोकडे साळुंके नगर राहते तिथं फिरतो होतो ना सारखं, तरी ते दाडे साहेब म्हणजे तुम्ही आम्हाला फोन करत जावा, ते काम आमचं आहे का? दाडे साहेब मला फोन करायचं. पाच महिने झाला आरोपी फरार आहे आणि धडधडीत चार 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 पोरं पाच पोरं घेऊन हिंडतो होतो, त्याचा काय पकडण्याचा काहीच नाही त्याला.
मग आता चर्चा काय झाली आपली?
रणजित तरी उपोषण सोडा म्हणून आमच्या मागे लागले. मी म्हणलं उपोषण जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत आमच्या जी मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही म्हणून सांगितले मी त्यांना.
दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत का?
हा दबाव टाकायला त्यांनी आम्हाला. तुम्हाला काय कशाना कशात मेडिकल सर्टिफिकेट कलेक्टर ऑफिस सरकार दवाखानेवाले काय इंजेक्शन बिंजेक्शन देऊन तुम्हाला डिस्चार्ज करण्याचा प्रयत्न करणार शंभर टक्के काय ना काय होईल म्हणजे तुमचं काय तुम्ही कसं बी तुमचं आंदोलन तुमच्या मागे उभ घेऊ शकता म्हणजे तुम्ही, आम्ही काय केलं काय दुसरीकडे बाजूला करू शकता म्हणजे आम्ही.
मग आता आपली मागणी काय आहे?
माझी मागणी यासाठी लागली. आता त्यांना त्यांनी विचारले, मी म्हणलं पेट्रोल चेंज चार्जिंग पंप आहे आमच्या घरापाशी, त्या चार्जिंग पंप तुम्ही फुटेज घेतले का? नाही घेतले. मग काय घेतले नाही, कशामुळे घेतले नाही? सुरुवात तिथलं झाली ना माझ्या पोराची, माझ्या सात वाजता तो पावणे सात सात वाजता माझ्या पोराची तिथलं सुरुवात झालेली आहे. त्या त्या चार्जिंग पंपाचे फुटेज काय घेतले नाही यांनी? सुरुवात ज्या माझ्या पुरीला छेडछाड झाल्यामुळं भावानं त्याला जाऊन दोघा दोघा सात त्याचा पोरगा सागर आणि माझ्या पोराच्या सा- पोराबद्दल सागर सागर तीन चार पोरं होते आणि माझ्या पोरा पोराबरोबर दोन पोरं होते. त्या त्या तिघ चौघामध्ये भांडणं झाले, मारामारी झाली. काय फुटेज घेतले नाही? इतके दिवस काय के- गपची बसला? मी पहिल्या फोन सांगतो, तुम्ही त्या चार्जिंग पंपाचे फुटेज काय घेतले नाही म्हणून. आज सा- आता आता म्हणतो आम्ही जाऊन घेत आहोत आता. मग आता उपयोग काय? इतके दिवस तुम्ही दाखल केले कोर्टामध्ये, कोर्टामध्ये तुम्ही केस दाखल केली, चार्जशीट दाखल केली, त्यामुळे दाखवलं नाही फुटेज त्यातले चार्जिंग पंपाबद्दल. सुरुवातच तुम्ही दाखवली नाही. आरोपीला सगळं तुम्ही मॅनेजमेंट करण्या वाचवण्यासाठी सगळं तुम्ही त्या आरोपीला वाचवण्यासाठी सगळे बाजू त्यांच्या बाजूने केले आहेत. माझा जबाब उलटा घेतला आहे, पूर्ण उलटा जबाब घेतला. मी होतो कुठं, मी दाखवले कुठं? मी म्हणलं डायरेक्ट साहेबाला, दाडे साहेब, आपल्या आंबोरे साहेबांचे तिथं तपास राहायचा, त्यांना सांगितलं होतं मी की मी सांजेला गेलतो भाडं घेऊन, सांजेच्या पुढे गेलतो सर्वच्या अलीकडे, तिथं भाडं घेऊन गेलतो. तिथनं तिथनं पुन्हा डायरेक्ट तिथं मी चुलीला गेलो. माझ्या घरच्या पुरीला फोन केला, पुरगी माझी घरात होती. त्या पुरीचा जबाब सांगितलं की पुरगी तिथं मारताना होती. सगळे सगळं उलटा उलटा जबाब घेतला आंबोरे साहेबांनी. आणि त्यांनी तपास बी नऊ ऐंशी पन्नास टक्के तपास केला सुद्धा केलाच नाही यांनी. पूर्ण जे जो आरोपीला वाचवासाठी त्यांनी पूर्ण तपास पूर्ण होता आमच्या विरुद्ध लावलेला आहे तपास.
आज पाच दिवस झाले उपोषणाला बसले आहोत, काय सांगाल?
आज अ, पाच मी महादेव बाप्पा इटलकर बोलतो. आज पाचवा दिवस आहे. पोलीस शासन अधिकारी आलते आज की बाबा असं आम्ही आश्वासन देतो, आम्ही पत्र लिखी देतो म्हणले, तुम्ही उठा असं म्हणायला लागले. मग आम्ही म्हणलो की बाबा आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही म्हणले, कारण की तुम्ही पहिल्यांदा असंच फसवलं म्हणलं आम्हाला, असं उठायला लावलं म्हणलं. आता पाच महिने झालं म्हणलं, तुम्ही एक बी आरोपी आहे, आरोपी फिरत फिरत आहे गावात फिरून असून बी तुम्ही आरोपीला अटक करा ना म्हणलं. तिथं कोर्टात असतंय म्हणलं, गावात फिरते म्हणलं, गणपतीत फिरते. ती पोलीस म्हणते की तुम्ही तुम्हाला सांगायला काय झालं? अहो त्यांचं काम आम्हाला, त्यांचं काम आहे का आमचं काम आहे त्यांना? आता ही गावात सगळ्या गावाला माहिती आहे की इथं गावात फिरते, तर ती म्हणते ती तुम्ही का सांगत ना? मग त्यांचं काम काय आहे? मग त्यांचं काम आहे ना तुम्ही धरून द्यायचं, हे करायचं, आमचं काम आहे का धरायचं ते? मग पत्रकार आता आले तर ते लगेच पट करून निघून गेले त्यांनी पत्रकाराला बघून लगेच. म्हणजे असलं तर चुकीचं व्हायला लागलं ना पूर्ण. ही मा- माझं म्हणणं आहे की पाच पाच महिन्याचा आरोप सापडत नसले तर मग चुकीची गोष्ट नाही. मग काय काय व्हायला नेमकं शासनाचं?
कोण निघून गेले?
पोलीस शासन. आता मला सांगा, पत्रकार आल्यावर निघून द्यायची काय गरज आहे? थांबायचं ना सरळ तिथं. पत्रकार आले गेले लगेच पट करून चला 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 लगेच सगळ्या पोलिसांना घेऊन गेले त्यांनी आणि आमच्यावर दबाव टाकायला लागले. उपोषण तुमची तुम्ही संपवा, आम्ही आम्ही अटक करू. अहो, पहिले पाच महिने झालं काय केलं तुम्ही? पाच पाच महिने सापडत नसते का मला सांगा बरं तुम्ही?
मग आता आपली मागणी काय आहे?
आमची मागणी आहे का हे पेपर आहे, आमचे कागद आहे, या कागदावर आमची मागणी आहे पूर्ण. एका आमची मागणी व्हावं, आम्ही उपोषण सोडू.
आंबुरे साहेब आम्हाला म्हणतात की त्या रणजित चौधरीला तुम्ही धरून द्या म्हणतात. बरं, आम्ही कसं धरून द्यायचं? तर पोलिसांचं काम आम्ही कसं करावं मला सांगा बरं. बरं, आम्ही बी क- करू बाबा, आम्ही सांगितलं त्यांना बाबा इथं आहे, तर ती धरत नाही, तर ते आम्हाला म्हणतात की तुम्ही धरून द्या म्हण. ही चुकीचं आहे का नाही मला सांगा. तर त्यांचं काम हा त्यांचं काम आणि आम्हाला म्हणायला लागले की आम्हाला धरून द्या म्हणाले आंबुरे साहेबांनी, ते साहेब त्यांचे आलेले अधिकारी, पण दराडे साहेब आणि आंबुरे साहेब. ही चुकीचं आहे का नाही मला सांगा तुम्ही. ही काय करायला लागलीत मला सांगा तुम्ही. आम्हाला धरून द्या म्हणते ते, त्यांनी काय करायला लागले? हा?